अं, साहेब
बोला.
वो वीस का वांद्रे कन किती मा वीस कान बोल रो याडी जसो काही वर खिसे माहिती पिसा दे रो साहेब मन.
हां. हां.
देख तो काही काही काळो बाजार कर करना का जो.
हं. आधार द्या तुमचा.
आधार
हां.
डोकरा मरून सात वर्ष झाले साहेब, आप केरी आधार छे नहीं. आणि मला आधार कशाला पाहिजे? चार वर्ष बचाव डोकरी.
आधार कार्ड.
आधार कार्ड धर्मे
कार्ड.
आओ येईल बाई.
ए साहेब आधार कार्ड.
हं. मतदान द्या.
मतदान.
तू तू हो बरोची बेटा, तू हो बरोची काय पण मतदान करे ना हेर
मतदान कार्ड म्हणाय.
कार्ड.
कार्ड काय
हां.
इथं काय बाई, इथं नाही. हा उच्च उच्च.
येल गंड आसामी देख बापू जरा.
हा.
राशन द्या.
राशन. राशन ते हा?
ए धर्मी गचा बेस काही केरोच तू दासन चली गीत करून केरोच आहे वो पूछतो पूछतो
राशन. हा का? कोण कोण राशन गेली?
राशन कार्ड म्हणायलो.
राशन कार्ड हानू सांग ना सरळ सरळ मग.
हं. हो हो.
यारी मै घबरा की मनी मन सुद्धा आपण आवळ जावळी रेन ताणी नानकी ती मोठे की तू दासन की जो मन सुद्धा कोणी की करत ये रंडवान काही मालूम कर मग पूछ रही तो.
राशन चले. मग फुकट दावाळ छै मग गो इथं नाही राशन.
हा
No, no, no,
bank बँकेचं पासबुक.
ई राशन
पासबुक लायती का?
या माय ढूंढे तू
अच्छा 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 अच्छा.
पास घरी राहिली
पास का
बुक असेल ना?
no.
हं.
नाही बुक म्हणजे तू पी पास केरोची नाही
नाही नाही.
पास.
त्याच्यातली पास काढतो आणि तू ती भटी पाड रोची काय हवे पास काढी कोणी मग कारण दर्शक मेल मिळूची बाजू जो मागरो कना पास भलाई वास मारायची आणि बँके मोडार पास जमस काय मोडार पास केरोच नाही हो
हा पास. पास येर काय?
बँकेचं पासबुक.
हा हा
बँकेचं पासबुक या मग तो
हं.
पासबुक
पिपा हात घाला आणि हालाई जो कोणाच पासबुक केरोच काय होतो याडी पडगो काय को यार ई पासबुक
कथाच आहे. हा ल दादा टाइम होत रे आम्हाला.
घरी जाऊ दे.
हा.
आता पॅन कार्ड द्या.
आता
पॅन.
पॅन कार्ड नाही तर मी मग तो पेरी कोण तू तरी पेर मिलीच काय हारे पण
पॅन. तू घागरे तीन पॅन्ट कत काहीच यार.
तू पेर मिलीच काय
हा पॅन्ट ते घागरे पच्छू.
नाही नाही बेटा तू पॅन कार्ड केरोची
हा
पॅन कार्ड किती
यार काय काय वेंडो झाला काय रे तू?
PAN card.
PAN card.
तू काढ नाही बापू
पण हानू सरळ बोला ना तुम्ही.
तू पॅन पेर मेलोची का हम घाल मेलीच.
हा यार ये यारी पॅन्ट
हा पॅन कार्ड तू काढ.
मन रिसावच बापू.
पॅन कार्ड पाहिजे, त्याच्याशिवाय पैसे निघत नाही.
तुमच बाई तो नांगद हारण बिमारीच तू होटो वेन बोल.
याडी काय बरोबर पॅन कार्ड पॅन कार्ड काय मिळायची याडी नाही बापू.
धनी the the
हम काय पॅन घालान कोणी आमेले पॅन कार्ड के
PAN card
PAN card
card PAN card सांगा ना पण तुम्ही सरळ भाषा.
हो.
नाही. पॅन कार्ड पॅन कार्ड लगा ना कोची तू पेर मेलोची तू आमेन कोची
कार्ड बोला आलं पॅन्ट. हा अरे वा, तुम्ही म्हणजे डोकरी टाकरी काय चमकावते काय तुम्ही?
नाही पॅन नाही चमकू नाही राहिलो.
उड रे तुम्ही.
या शे शे साहेब भाषेत काय कोय
कतरीक पगार भी आहे
पॅन कार्ड पाहिजे. पॅन कार्डाशिवाय तुमचा फॉर्म भरल्या जात नाही.
गाम फुटाणा काय याडी तू दिखा तो.
ये देख छाटन वेगो ही झोऱ्या धडकाड दिनी आप काय ते तारो.
PAN card.
आजी आजी काय लागतं बाबू एकच वाक्य येतं तू
बस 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 झाले आता.
बस बस काय बसले
कतरा पिसा आहे हमार
दोनशे रुपये.
दोनशे. ये कोणतो पास
या दिशे को काय मार
हां, दोन पासपोर्ट.
पासपोर्ट
दोन पासपोर्ट राहिले ना तुमचे.
या डोकरा मार पासपोर्ट केरोस काय कोय वो डोकरा कतर लावू
डोकरा तर चले गो उचा अब कोणच्या डोकराना हर्द कर तू
दोन पासपोर्ट लागते.
आप डोकरा नाही मला धणी वारला माझा.
एकलीच आहे ते.
तुमचं स्वतःचंच पासपोर्ट पाहिजे तुमचं.
हा हानू सांगा ना पच.
तुला तुला गोरमाटी येत नाही काय बापू?
हो ना हो ना.
पण गोरमाटी माहीत का नाही?
तमार पाच फोटो लागच एकलीर.
पाच पाच फोटो
पाच फोटो
हा these मग पासपोर्ट स्वतः.
पाच नी
कोणी कोणी दी.
दी
हा दी दी पासपोर्ट.
या दी आप कत कडाऊ मग
पाच के
काही सोबत लाई कोणी काही
माई देखे धर्मी ये छाटन खकोणा के बापू
छे ये छाटन ये काय नाही
पचा अभी पासपोर्ट सारू रे जावच नी फॉर्म भरेल.
रेदास बाई.
तर तार मोबाईल की बने काळन बापू मारतो न ती पड डोकरा आता जरा रोज म्हणा
सुमनबाई सुमनबाई मनशाईचा टाइम
बेन ठीक छ ठीक. तमार उभरो तमार फोटो काढूच पासपोर्ट.
दोई
बाई मग फॉर्म एम सेव.
यार
मा मा काढू नको मा भेटायले ना
तू शाळेत उभं नाही अडी माईक आता घुसरीची तू.
तुम्ही बाजूला
मला भेटायले पैसे.
तुम्ही बाजूला.
हा दोड मिनान भेटते म्हणाल.
साहेब कशी वाटते मी?
हा चांगली आहे.
मस्त काढ जरा हा फोटो बराबर दिसते ना
हो हो हो. हाफ हाफ. हो हो काढलं काढलं.
हा काय
हो हो.
साहेब? ते हाफ नाही
हा फोटो आहे.
देखे धर्मी
फुल फुल फोटो काढले तो. हा ते फुल काढले तो फुल मरवे मेलो तर हा
या तू कडाले. ए साहेब हे फोटो मध्ये काय दिसाल तुम्हाला?
काय दिसते?
थोडा
हेटे हेटे उपरती काही काढावच कोणी आत्रास काढून दिलं.
हा तेवढं तेवढंच लागते इथं फॉर्मवर.
काय फुल काढोच फुल फुल काढली होतात.
फॉर्मवर तेवढंच फोटो लागते हाफ.
हा हा वत्रात बस झाला दादा.
आजी
बस
हो
आजी काय काय लागते?
आजी बस झालं आता.
झालं ना.
हो तुमचं फॉर्म भरल्या.
हो
द दपस पिसाद
आजी आम्हीच पैसे देऊ.
बापू पिसा दनी पिसा असतो आईचा.
तुम्ही तुम्ही द्या आम्हाला आता फॉर्म भरायचे पैसे.
पैसे
नाही धर्मी ताकद हाणून मागायचे का?
मार कोणा माटी आ तो राहते ती उभरोच
ए बापू तो ना <coughs> मार तब्येत बराबर छे, राशन कार्ड दिनी, पॅन कार्ड दिनी, आधार कार्ड दिनी, हा
काय बोल का नाही रे. हा
सगळे दिले.
दी दी फोटो कडा दिनी.
तुम्हाला पैसे पाहिजेत नाही का पंधराशे रुपये?
आपण दनी बापू
पंधराशे रुपये पाहिजेत ना दर महिन्याला?
हा हा हा
तर दोनशे रुपये तुम्ही द्या, तुमचा फॉर्म भरून जाते.
हा दनिया काय कतरे वळार काय करीत तू
याडे पुस्तके वतारे कोणी पिसा तार नाही
वतार नाकच पता वो वो आप सध्या तो न पिसा दे दे र पचू वतार नाकच जन पिसा मळ जावत.
हो,
हा साहेब जरा समजावून सांगा ना बेटा,
वतार ना की
सगळं आता हे सगळी सगळं माहिती सेव्ह झाली आता.
तुम्हाला तो कळते रे. हो ना,
तुमचं फॉर्म भरल्या गेलं.
हो
आता तुम्ही दोनशे रुपये जा, तुम्हाला सुट्टी.
हा हा
दोनशे रुपये द्यायचे तो ना
हा.
हो,
नंतर मन कतरा मळेवा
पंधराशे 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 असे महिना चालू मरेपर्यंत.
मरत आहो
सुमनबाई मारो गोंधळ काय हटे नाही, मजारी चू घरी याला पकड
आप धर्मी थांबे तू धर्मी थांब.
तोन काम छे यारी मग चाली घर.
असे मला मिळाले ना ओ माहिती दिशे तू खाले
हां,
हो खाले.
तेराशे राहू दे.
नाही नाही, आत्ता पाहिजेत आता, नाही तर हे फॉर्म घेऊन हे सगळं तुम्ही न्या घरी.
हा पण ओमा दिशे घेऊन तेराशे दे ना.
आताच नाही, हे सगळं माहिती पाठ पाठवल्यावर भेटते.
हा
देख मग मी मी काय सांगायली तुला, पंधराशे मला तू द्यायला की नाही?
पहिले आम्हाला खर्च लागते इकडं. हं. हो हो
हा ओमार दिशे तू घे, तेराशे मन दे.
दे ना बेटा, तारी आडी सरी खाय रे, दे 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 तारी आडी सरी खाय
बराबर बराबर नाही धर्मी बराबर छे कोणी पंधराशे मन म्हणा प मरेत आणि पंधराशे रुपया दे वाळू. हा बराबर ना बापू?
आणि पाचशे
हो
तो मार दिशे तुले तेराशे मन दे, बराबर कोणी बापू?
ठीक.
बराबर देख नाही तू.
हो, तुमचं फॉर्म गिम सगळं भरणं झालं.
हा
आता पंधरा दिवसात तुमच्या मोबाईलवर ॲप्रोच म्हणून हे येते मॅसेज, तुमचं झालं सगळं.
कुळ मोबाईलवर कुळ आपण रोज
मॅसेज येते एक.
सुमनबाई छक मोबाईल तार का
धर्मी मोबाईल कसं रे मोबाईल छे का बापू मग?
हो का?
हा
केरी वियन ये तार शेजारे वियन ये कोई भी
दुसऱ्याचं शेजाऱ्याचं देऊन द्या ना.
हा हा
हां,
केरी भी वियन ये कोई भी वियन तार
धर्मी तार मालकर तरी मोबाईल देना के तू नंबर वर का नाही?
केर मार मार कर कोण घडी घडी रोजी बोलू करे आजी तू.
जवळपास तुमच्या जवळ घरात जवळचं कोणाचं असेल तर देऊन टाका जवळचं.
जवळचं कुणाचंच नाही,
मग तुम्हाला कसं समजेल?
हा
मेसेजर काही गरज बी छे नाही मन.
ठीक आहे, मग पंधरा दिवसानंतर या एकदा
हा
हा
आणि पाहून घ्या.
हो ना.
अ, शासकीयचं तुम्हाला काही लाभ भेटते का?
म्हणतो काय काहीच कोण लाभ धर्मी.
काही लाभच काय काच घड्या
नाही, इतर काही शासनाचं काही पगार वगैरे काही भेटते का?
प- पगार का?
हा हा हा
हां, ते जर भेटत असेल तर हे योजना तुम्हाला भेटत नाही.
अ, ध- ध- मार
बंद होऊन जाते.
हो, हे कटते.
मार धणी मरोज ना ते बापू सरकार मा- मार सामू देख रोज पंधराशे रुपया दे रोज मिनार मिना.
हां, नंतर तेच भेटते. हे या योजना तुम्ही या योजना तुम्ही बसू शकत नाही.
हा हा तू बालवाडी रस दाण बाई, तू तू खिचडी रांधेन रस काय की नाही
का
या योजना, हो, हे जे लाडकी बहीण योजना आहे याच्यात तुम्ही बसू शकत नाही.
या
तुम्हाला पहिले सरकारचा लाभ भेटते ना.
साहेब? साहेब हे खिचडी मिचडी रांधायला शाळावर आहे ना?
बोला. हां, मग ते पगार असल्यावर हे हे पैसे भेटत नाही.
हा
नाही बापू, जसं की जसं की मिळेल का या माहित थोडसे?
नाही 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 भेटत नाही.
हा थोडाफार बी
नाही नाही, एकच
हा
नाही.
नाही नाही भेटत नाही ते.
हा हजार पाचशे खाऊन घ्या ना तुम्ही, थोडा घणे दे याला, उरले सुरले द्या, काय म्हणत नाही ते एकली जागा करेल.
नाही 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 असं नाही मावशी, असं
याचं कोणी नाही, अंगाई नाही लाराई नाही पाच.
देख रे देख देख रे बेटा,
नाही नाही नाही, तुम्हाला लाभ भेटते म्हणते ना, तर ते पगार भेटल्यावर हे पैसे भेटत नाही हे योजनेच.
हो हा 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 हो खिचडी रांधते, खिचडी रांधते,
मग मग काय करू
काय करायचं नाही, तुम्ही त्या वयामध्ये बसत नाही.
खिचडी रांधीची नाही तू.
जा आता.
आणि ताते होत नाही काय साहेब? पण होतापर्यंत करायला लागते, नाही जर केले बिचारील कोणी पोसणार नाही रे त्याला.
करतो प्रयत्न करतो. हो हो, करतो करतो. ठीक आहे ठीक आहे.
तेच कसे बी आले तर हजार बाराशे तो खाते.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, प्रयत्न करतो मग.
हा हा
आता जा.
बापू? असं काम कर ना
रोमत आहे तू
याडी जबरदस्ती रवाना पडते पण तू
रोणो ना वेंडीची काय तू मळे ना मळे निंदाळ खरबाळ करून खाऊ करेस.
बापू हाल कोणी के रे यार धर्मे बाई मी काय घरी चिडावचं तरी बी तुला कळेल काय?
हा गुतार जतोलीची नाही तू को मळच न मळच केन मला
या ही डोकरी कच यार पाय गुन्हा चिडकडे यार मळव कोणी कच
तो तो तांडेर बाल काढा केरे ते बाई. मन जर बोलू उंदाड तो मन क्या तांडेर बार काढा केरेच
हो यार बापू.
रोमत येडी एकी काय तू
हं. ठीक आहे ठीक आहे, करतो मावशी.
मग काय कुचू पाच सहा घे पण करून टाक,
रोम.
नाही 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 नाही, पैसे घ्यायचे नाही, पैसे जमत नाही मावशी.
सातशे घे पण तुला करायला लागते.
नाही नाही. हो हो, प्रयत्न करतो मावशी, प्रयत्न करतो. ठीक आहे.
आवच आपण
हा जातो साहेब.
नाही धर्मे माराव जाय का या
हा आव जाव बेटा. ओ हाय आधार लिंक वेगीन तार
आवच गाडक जावस को या
केरी.
आवच आपण
हा जातो साहेब.
नाही धर्मे माराव जाय का या
हा आव जाव बेटा. ओ हाय आधार लिंक वेगीन तार
आवच गाडक जावस को या
केरी केर मोबाईल दिनी नंबर तू
ताराच माल करतो दिनी एक.
दिनीची.
हा शेजाणी माल कर दिनी
हा काय नाही वो ववडी ती सेंड करतच एवढी हा सेंड करतच પછી एवढी આપણે ખાતે માન પડ જાવच પછી મેસેજ આવच मेसेज आहे की तोन मार घराळा आन केदाच के दिनो की तू निकळी पच.
शेअर करताच. हा ठीक છે.
हा हा आवाळो छ उ केदच मेसेज काय आव गो बाई जन पर.
हवे धर्मी उच मग तारो आधार केव्हा. हा हा.